Nashik हे खवय्यांचं अतिशय उत्कृष्ट आणि चोखंदळ असे रहिवासी असून त्यांच्या अपेक्षा पूर्ण करण्याकरिता नाशिक रोड येथे मुक्तिधाम मागे 125 ग्राउंड रुचकर आणि स्वादिष्ट जेवणाची सोय असणारं हॉटेल म्हणजे महाराष्ट्र दरबार हाऊस ऑफ बिर्याणी. त्याचबरोबर विविध प्रकारचे व्हेज नॉनव्हेज जेवण व आपणास योग्य दरात, त्याचबरोबर जिभेवर चोखंदळाची भूक भागवणारं दालन म्हणजे महाराष्ट्र दरबार फॅमिली रेस्टॉरंट. येथे सर्व प्रकारच्या जेवणाची सोय, त्याचबरोबर पार्टी ऑर्डर्स, फॅमिलीसाठी टेरेससाठी प्रशस्त असा भाग आणि पार्टीसुद्धा या ठिकाणी स्वीकारले जातील. अतिशय उत्कृष्ट जेवणाची सोय म्हणजेच महाराष्ट्र दरबार. नाशिक रोड येथे मुक्तिधाम मागे 125 ग्राउंड जवळ येथे असलेले अतिशय सर्व पदार्थ रुचकर आपणास खावयास मिळेल. याकरिता अवश्य या ठिकाणी भेट द्या. आणि या हॉटेलचे उद्घाटन सोहळा शेख फॅमिली यांच्यामार्फत करण्यात आला असून अतिशय उत्कृष्ट असे भोजन व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली आहे. तरी आपण अवश्य हॉटेल महाराष्ट्र दरबारला भेट द्या आणि आपल्या मनसोक्त जेवण येथे पद्धतीनं घेऊ शकता. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.